चा संस्थापक अध्यक्ष. Solapur आत छत्रपती शिवाजी महाराज संरक्षण रुग्णालय येथे ज्या श्री साई डायग्नोस्टिकला जो टेंडर दिला होता दोन हजार बावीस आणि चोवीस या दरम्यान, या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये त्या साई लाभधारकाने रुग्णाच्या बोगस बिलं काढणं, एकाच तीस हजार पुरावे आम्ही ज्यावेळेस सिव्हिल हॉस्पिटलकडून घेतलं त्यामध्ये एकाच अक्षराने बिलं बनवलेले स्पष्ट दिसतात. त्यामध्ये वैद्यकीय समन्वयकाची कुठेही सह्या नाहीत, संबंधित प्रोफेसरांची कुठं सह्या नाहीत, ज्या डॉक्टरनी चिठ्ठीचा रेफर केला जातो टेस्टचा त्या डॉक्टरचे कुठेही सह्या नाहीत. Doctor Paresh, doctor Sheetal, doctor Vishnu, doctor परे स्वाती अशा पद्धतीचे नावं लिहिलेले आहेत. यामध्ये याची संपूर्ण चौकशी करावी म्हणून आम्ही दोन हजार चोवीसमध्ये माननीय अधिष्ठाता यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी पंधरा दिवसात समिती स्थापन करून आम्हाला न्याय देईन असं त्यांनी स्पष्ट आश्वासन दिलं होता. पण त्याकडे दुर्लक्ष करून आज सहा महिने झाले कोणत्याही पद्धतीची चौकशी न झाल्याने आम्ही माननीय संचालक व माननीय सचिव, माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री व माननीय महात्मा फुले जीवनदायी योजनेचे कार्यकारी संचालक यांच्याकडे मुंबई येथे समक्ष भेटून ज्यावेळेस तक्रार दिली आणि उपोषणाचा इशारा दिल्यानंतर त्यांनी लेखी पत्राद्वारे आम्ही चौकशी करून यावेळेला आपल्याला लवकरात लवकर न्याय देण्यात येईल असे सांगितल्यानंतर आम्ही वीस तारखेचा जो आंदोलन होता तो स्थगित केलेला आहे. श्री साई लॅब जो डायग्नोस्टिकचे प्रमुख आहेत यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेत आणि ते संगनमताने झालेले आहेत. जे रेग्युलर टेस्ट ज्या रुग्णाच्या Solapur मध्ये रेग्युलर टेस्ट ही सिव्हिल हॉस्पिटलकडे होत असताना मग ते युरिन असेल, एच बी सी असेल, सी बी सी असेल, हे छोटे छोटे टेस्ट देखील त्यांनी त्या योजनेत बसून पैसे लुटण्याचं काम केलेलं आहे. इकडं पैसे लुटण्यासाठी ह्या लॅबनी पुढं घेतलं आणि इकडं दर तीन महिन्याला परचेस केला जातो सिव्हिल हॉस्पिटलने आणि तिकडे ती लूटमार केलेली आहे. अशी डबल लूटमार ही शासनाची Solapur आत झालेली आहे. तर याबाबत संत रोहिदास सामाजिक संघटनेने इशारा दिलेला आहे की तात्काळ याची चौकशी करा आणि संचालका पत्रानुसार आम्ही हे आंदोलन मागं घेतलं आहे आणि येत्या सात दिवसात जर न्याय न मिळाल्यास हे तीस हजार पानाचे जे पुरावे आहेत हे आझाद मैदान येथे मुंबई येथे नेऊन आम्ही बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा आम्ही आपल्या या पत्रकार परिषदेद्वारे माध्यमातून आम्ही दिलेला आहे.
साधारण कितीचा घोटाळा झाल्याचा आपला आरोप आहे त्यामध्ये?
कमीत कमी ह्याचा घोटाळा हे एक कोटपर्यंत तरी शंभर टक्के आहे आणि अजून काही बिले वीस ते पंचवीस लाखाचे बिले त्यांनी अदा केलेले नाही, ते थांबवलेत, केवळ आपल्या तक्रारनुसार थांबवलेत.
पण यामध्ये संगनमतात तीस हजार पानाचं बिलं फक्त एकाच व्यक्तीने भरलेले आहेत, एकाच व्यक्तीचे अक्षर आहेत, त्याच्यावर कुठल्याही वैद्यकीय अधीक्षकाचे आणि प्रोफेसरांचे कुठे सह्या नाहीत, तरी बिलं काढले जातात. म्हणजे ह्यामध्ये खूप मोठा घोटाळा आहे. त्या घोटाळ्याचा पर्दाफाश झालं पाहिजे. जे कोणी दोषी असतील, हे रुग्णाचा, जनतेचा आणि सरकारचा पैसा जर असं लुटमार होत असेल तर संघटना गप्प बसणार नाही.
याला कोण कोण जबाबदार वाटतंय आपल्याला प्राथमिक कोण?
ह्यामध्ये त्या वैद्यकीय अधीक्षक जगताप मॅडम म्हणून आहेत, ते जबाबदार आहेत. यामध्ये साई लाभधारक जो आहे ते जबाबदार आहेत. त्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काही अधिकारी कर्मचारीही याला जबाबदार आहेत.